<coughs> ya patah patah ibu tertib sarwani. घणा आहे या पटापटा लाईव्ह वरती अंधेरा कायम पटापट पटाकट कमेंट करा मित्रांनो झालं का सर्वांचं जेवण वगैरे या सर्वांनी लाईव्ह वरती <coughs> आज जबरदस्त कलिंगड खाडला बॉस कलिंगड वॉटरमिलन अॅलो हो, हो, हो। दुजी नमस्ते नमस्ते श्री स्वामी सरत जडेजा भैया मैं जालना महाराष्ट्र से नीतू दीदी स्वागत है आपका हमारे लाइव में जडेजा भाऊ हो, स्वागत आहे तुमचं माझ्या वरती लाइक करा कमेंट करा चॅनलवर नवीन असाल तर सब्सक्राइब करा सपोर्ट कीजिए भैया धन्यवाद धन्यवाद लाइक के बदल कहाँ से हो नीतू जी बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में हो जाऊं जा ओके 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 मेरे वीडियो पर एक कमेंट कीजिए शॉर्ट वीडियो पर या नहीं तो कम्युनिटी पोस्ट में लिए दीजिए टेक्स्ट मैसेज में कम्युनिटी पोस्ट में कमेंट लिख लीजिए दी दीजिए लाइक like करा कमेंट करा भावनों चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा सर्वांना कळकळीची कल विनंती आहे मग जडेजा भाऊ काय म्हणते मग मुंबईचं वातावरण फटाफट फटाफट पट कमेंट करा लाईव्हला लाईक करा वर नवीन असाल तर सबस्क्राईब वर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ही कळकळीची कर विनंती आहे लाईव्हला लाईक नसेल केले तर लाईक करा भावानो आई कॅन लेक समथिंग टू वाच होका आई सांगू हूं हम्म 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 सांगतो वाचत जाऊ शकतो की लाईक करा कमेंट लाईक करा कमेंट करा चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा भावानो लाईव्ह लाईक नसेल केले तर लाईक करा डबल टच करून स्क्रीनला हं नमस्कार पाहु न हो विनोद दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती हो पण येत आहेस ना मराठी येतेस ना तुम्हाला काय विनोद दादा या लेखकाचं पण स्वागत करावं आपल्या लाईव्ह वरती फटाफट फटाफट कमेंट करा लाईव्हला लाईक करा चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा तू पहिले पार पटापट पटापट कमेंट करा सबस्क्राइब करा चॅनल ला आणि लाईव्ह लाईक नसेल केले तर लाईक करा स्क्रीनला डबल टच करून <laughs> हो येतं भाऊ <laughs> oh yeah. सगळे ठीक आहे गुड <laughs> <Good. laughs> या ना एखाद्या वेळेस भाऊ इकडे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर मार्गे तिकडून सिल्लोड भोकरदन लोकल एक कंची खेळायच्या मांगाली लागलेले वर का था आय पी एल सुरू होत आहे भाऊ आयसीएस चॅम्पियन झाल्यानंतर आयपीएल सुरू झाले की लाईव थोडे कम करायची मला आय पी एल आवड आहे मस्त फक्त जिओ हॉटस्टॉर वर आय फ्री पाहिजे हो जिंकणार आहे बोस सेमी फायनल डन का आपल्याला पण परमिशन पाहिजे होती इकडे मॅच घेण्याची जिंकला पाहिजे रे बाबा सेमी फायनल आपला भारत आयसीसी चॅम्पियन मग फायनल मध्ये येते मग ते आयसीसी चॅम्पियन आपल्या हात आला पाहिजे ही ट्रॉफी आपल्या हातात आली टेन्शन नाही वर्ल्ड कप मला वाटलं बाबा खरंच तिसरा वर्ल्ड कप येतो आपल्या हातामध्ये तिसरा का चौथा वर्ल्ड कप आहे आपला एकोणीसशे त्र्याऐंशी एक ला एक दोन हजार चार ला एक दोन हजार अकरा ला सौरभ गांगुली कपिल देव महेंद्रसिंग धोनी मला चौथी आशा लागली होती रोहित शर्माच्या काळामध्ये कप वर्ल्ड कप आला असता आपला बर का पण ले चुटिंग खेळली त्याने आपल्यासोबत ले चिटिंग केली आपल्याबरोबर चलो लाओ लाओ बेट बेट लगाओ इंडिया आज बाय बाय सर्वांना मी पण थोडा मॅच बघतोय